हॅलो. अखिल विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वभूषण बौद्ध सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्री या महामानवांना त्रिवार वंदन करते. तसेच की ज्या ज्या मानवाने मानवाला मुक्तीचा मार्ग सांगितला असेल अशा मानवांना देखील वंदन करते. आणि आज या ठिकाणी 2025 भीम महोत्सव मोठ्या उत्साहाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी साजरा होत आहे. त्या उत्साहाचे भीम महोत्सवाचे धडाडीचे कार्यकर्ते आमचे आदरणीय सन्माननीय विनोद भाऊ जाधव, त्यांचे सर्व सहकारी, त्या सर्वांचे आभार मानते की ते दरवर्षी याप्रमाणे एवढा मोठा कार्यक्रम घेतात आणि असाच पुढे चालू राहो असे आज या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. आणि या ठिकाणी आमचे सन्माननीय अनिल भाऊ गांगुर्डे आणि आमच्या ताई गांगुर्डे या ठिकाणी आले आहे, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शॉर्टकट मध्ये वर्णगीताला स्वागत लक्ष असावं. यमन यमन ऐका, आज या ठिकाणी सन्माननीय आदरणीय महाराज सुप्रसिद्ध गायक पुण्याचा राघव ज्यांना म्हटलं जातं असे आदरणीय आमचे दादा राहुल शिंदे विरुद्ध वैशाली किरण यांच्या ठिकाणी वैचारिक मुकाबला आयोजित करण्यात आला आहे. त्यांनी माझं नाव सुचवलं त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुरुवात करते गीताला, लक्ष असावं.
कि सात सुरों की, कि सात सुरों की सरगम छेड़ कर मैं गाती हूँ, मिलाकर ताल से ताल संगीत बजाती हूँ. कि कुदरत से मिला है ये आवाज, दिल से गाना गाती हूँ और गाना गाने से पहले सबको जय भीम करती हूँ. जय भीम. बोर झाले का? नाही ना? जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. क्या बात है. सुंदर असं वर्णन ठेवते एकदम एक 10 मिनिटामध्ये, नंतर तुम्हाला सुंदर असे गीत ऐकायला मिळतील. महामानव आणि त्या शांती दूताला. क्या बात है. ऐका की उभी या स्तरावर भीमाच्या कारण आहे मी. हॅलो, की उभी या स्तरावर भीमाच्या कारण आहे मी, वैरास न कळल असे प्रकरण आहे मी. की उभी या स्तरावर भीमाच्या कारण आहे मी, वैरास न कळल असे प्रकरण आहे मी. अंधाराने माझ्या लागी लागू नये प्रणय, त्या भीम सूर्याची वानस वैशाली किरण आहे मी. महामानव आणि त्या शांती दूताला,
महामानव आणि त्या शांतिदूताला, महामानव आणि त्या शांतिदूताला.
महामानव आणि त्या शांती दूताला,
महामानवाणी त्या शांती दूताला, महामानवाणी त्या शांती दूताला. प्रथम वंदन हे माझे, प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला, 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 प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला. पहिली माता गीताची. तत्पूर्वी कवर साहेब जय भीम, राहुलजी शिंदे, शिंदे साहेब जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. की जय भीम म्हणजे जोहार नव्हे, तो अन्यायाचा प्रतिकार आहे. जय भीम म्हणजे लाचार नव्हे, तो न्यायाचा विचार आहे. की जय भीम म्हणजे जोहार नव्हे, तो अन्यायाचा प्रतिकार आहे. जय भीम म्हणजे लाचार नव्हे, तो न्यायाचा विचार आहे. जय भीम म्हणजे तक्रार नव्हे, की जय भीम म्हणजे तक्रार नव्हे, डेली गोष्टी गुंडांचा आधार आहे. अरे म्हणून गर्वानं जय भीम बोला माझ्या साहेबांनो, त्यातच तुमचा उद्धार आहे. जय भीम.
प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला, प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला, प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला.
पहिली माता गीताची, गीताचे कवी सन्मान्य आदरणीय माझ्या गुरु काका काय लिहितात? जीव लाविला, जीव लाविला, जीव जीव लाविला, जीव लाविला, जीव लाविला, जीव लाविला धरुणिया पोटी. बाभीमाला, बाभीमाला प्रणाम कोटी कोटी, बाभीमाला प्रणाम कोटी कोटी, जीव लाविला, जीव लाविला, जीव लाविला, जीव लाविला धरुणिया पोटी. बाभीमाला, बाभीमाला प्रणाम कोटी कोटी, जाने उद्धरिले कोटी कोटी कुळाला, जाने उद्धरिले कोटी कोटी कुळाला. प्रथम वंदन हे माझे, प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला, प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला, प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला, बुद्ध भीमाला. दुसरी माता गीताची कवी सन्मान्य आदरणीय माझ्या गुरु लता किरण काय लिहितात शेवटी कि लिखा भारत का संविधान उसी का नाम आंबेडकर, कि लिखा भारत का संविधान उसी का नाम आंबेडकर, बढ़ाई प्रजातंत्र की शान उसी का नाम आंबेडकर, जुल्म देखा तो हुए हैरान, कि जुल्म देखा तो हुए हैरान उसी का नाम आंबेडकर, अरे बचाई गांधी जी की जान उसी का नाम आंबेडकर. दुसरी माता गीताची रूढी विषमता, रूढी विषमता, रूढी विषमता, रूढी विषमता, रूढी विषमता, रूढी विषमता, रूढी विषमता दूरती पळाली. बोधिवृक्षाची, बोधिवृक्षाची सावली मिळाली. रूढी विषमता, रूढी विषमता, रूढी विषमता, रूढी विषमता दूरती पळाली. बोधिवृक्षाची, बोधिवृक्षाची सावली मिळाली. धम्मबुद्धाचा देही हो शांती म्हणाला, धम्मबुद्धाचा देही हो शांती म्हणाला. प्रथम वंदन हे माझे, प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला. प्रथम वंदन हे माझे त्या बुद्ध भीमाला. प्रथम वंदन हे माझे त्या. शेवट आहे गीताचा. नेटवर्क वही आता है जहां टावर होता है. मोबाइल का जमाना है कि नेटवर्क वही आता है जहां टावर होता है. जय भीम वही बोलता है जिसमें पावर होता है. जय भीम, जय भीम वही बोलता है जिसमें पावर होता है. इसलिए कहना चाहती हूँ, बोधिसत्वाने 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 दाविला बुद्ध केले.
केले जीवन पंचशीलाने शुद्ध, केले जीवन जाने उद्धरिले कोटी कोटी कुळाला, जाने उद्धरिले कोटी कोटी कुळाला, की जाने उद्धारिले कोटी कोटी कुळाला म्हणून जाती येते जातो करदानी काढ, जाती येते जातो करदानी काढ, कधी ना उगवली ती सकाळ, कधी ना उगवली ती सकाळ, सूर्यकिरणाचा लाभ मिळावा, सूर्यकिरणाचा लाभ मिळावा, खुशीने घास फुटका गिळावा, खुशीने घास फुटका गिळावा. काढली भरून शिवूनी, काढली भरून शिवूनी, आली त्या महामानवासीव, आली त्या महामानवासीव, जीवा पड त्रास त्याने साहुनी, जीवा पड त्रास त्याने साहुनी, दिनाच्या पाठी उभा राहुनी,
दिनाच्या पाठी उभा राहुनी, दिनाच्या पाठी उभा राहुनी.
मारली सिंहा दरगाडी, मारली सिंहा दरगाडी, तिला क्रांतीचा लावून पाडी, तिला क्रांतीचा लावून पाडी, दिन दुबड्या नाही आला जोश, दिन दुबड्या नाही आला जोश, मानवी हक्काचा आला होश, मानवी हक्काचा आला
मानवी हक्काचा आला होश.
गरजून गेला शेवटी जातीयतेचा काला, गरजून गेला शेवटी जातीयतेचा काला, गरजून गेला शेवटी जातीयतेचा काला. भीमराव माणसाला, भीमराव माणसाला, माणूस करून गेला, भीमराव माणसाला माणूस करून गेला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. जाने उद्धारिले कोटी कोटी कुळाला, जाने उद्धारिले कोटी कोटी कुळाला. प्रथम वंदन ही माझे, प्रथम वंदन ही माझे त्या बुद्ध भीमाला, प्रथम वंदन ही माझे त्या बुद्ध भीमाला.